काल जे NANDURBAR शहरमध्ये अ, दोन समाजामध्ये अ, तणावाच्या परिस्थिती व दगडफेक झाली होती, त्या अनुषंगाने रात्री उशीर NANDURBAR पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये सी आर क्रमांक crime number five seven nine oblique दोन हजार चोवीस वेगवेगळ्या कलम अनुषंगाने यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट आहे आणि अ, त्याचबरोबर थ्री ट्वेंटी फोर जुन्या जुन्या I P सीचे थ्री ट्वेंटी फोर होते आणि इतर वेगवेगळे कलम लावून रायटिंग, त्याचबरोबर अटेम्प्ट टू मर्डर व असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण पचपन आरोपी, पंचावन्न आरोपी आता पावेतो पोलिसांच्या ताब्यात आणि अटक आहे. चौपन्न आरोपी ज्यांचे नाव निष्पन्न आहे ते सध्या फरार आहे. या व्यतिरिक्त पोलिसांकडे आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे C C T V footage व मोबाईल क्लिप्स भेटलेले आहे त्यांची अनालिसिस करून या सर्व प्रकरणामध्ये जे जे दोषी आहे त्या सर्वांचे नाव निष्पन्न करून त्यांचा त्यांना आरोपी करण्यात येईल आणि त्यामध्ये त्यांचे सर्वांचे विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. सध्या जे आज आरोपी अटक आहे त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्याची आत्ता आमची प्रक्रिया सुरू आहे.
सर, काही दुस
एकूण एकवीस पोलीस अंमलदार व होमगार्ड वेगवेगळी दुखापतने इंजर्ड आहे, गंभीर नाही आहे. त्या त्या व्यतिरिक्त दोन खाजगी इतर विभागाचे जे खाजगी अंमलदार आहेत ते इंजर्ड आहे. काही सिव्हिल कंप्लेंट अजून आलेली नाही आहे. आली तर आम्ही त्यांच्यावर लगेच दखल घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. जे परिस्थिती होती त्यावर काल संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक कंट्रोलमध्ये आणण्यात आलेला होता आणि रात्रीपासून आमचा बंदोबस्त लागलेलाच आहे आणि आतासुद्धा बंदोबस्त आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, कुठल्याही प्रकारची व्हिडिओज अफवावर विश्वास ठेवू नये. जे मोबाईल क्लिप्सवर छोटे छोटे क्लिप्स तयार करून वेगवेगळी <clears throat> अफवा पसरवण्याचा किंवा गैरसमज समाजामध्ये पसरवण्याचा काम काही समाजकंटकांकडून होऊ शकतो, त्यातून आपल्याला स्वतःला आपण बली पडू नये आणि अशी जर काही व्हिडिओ आपल्यासमोर आली तर कृपया पोलीस नियंत्रण कक्ष किंवा संबंधित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना पाठवावे. पोलीस बंदोबस्त अनुषंगाने एस आर पी एफची आमची जी एक कंपनी आहे ते पोलीस NANDURBAR सिटीमध्ये तैनात आहे आणि सर्व पोलीस NANDURBAR जिल्ह्याची जे पोलीस दल आहे त्यामधला मोठा बंदोबस्त NANDURBAR शहरमध्ये तैनात आहे आणि पोलीस विभाग सुसज्ज आहे आणि शा शहरामध्ये शांती ठेवण्यासाठी आम्ही तत्पर आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.